नमस्कार मंडळी, आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस adawad गावात नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी prakalp टप्पा दोन अंतर्गत लोकसहभागी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्याचा शुभारंभ झाला आहे. या उपक्रमाची सुरुवात झाली एक वेगळ्याच उत्साहात, मशाल फेरीच्या माध्यमातून. या फेरीमध्ये adawad ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामकृषी समितीचे सदस्य, बचत गटाच्या महिला, gram Panchayat विकास अधिकारी, सहाय्यक krishi Adhikari आणि अडावदमधील मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. मशाल फेरीची सुरुवात झाली इंदिरानगर प्लॉट येथून मारुती मंदिरापासून. त्यानंतर फेरीने gram Panchayat गल्ली, चांगानीम चौक मार्गे खालचा माळीवाडा गाठला आणि अखेर मनोकामना देवी मंदिराजवळ तिचा समारोप झाला. ही मशाल फेरी केवळ एक प्रचार माध्यम नव्हतं, तर गावकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि आपले नियोजन आपला विकास या संकल्पनेची पावती होती. अशा उपक्रमातून adawad गाव टिकाऊ विकासाच्या दिशेने ठाम पावले टाकत आहे. आपणही या प्रवाहात सहभागी होऊया, आपल्या गावाच्या प्रगतीसाठी योगदान देऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.